Audio Jungle. Audio Jungle.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार, जिल्हा पालघर अंतर्गत वात्सल्य व प्राथमिक आश्रमशाळा चापके तलावली या चापके तलावली आश्रमशाळेतील भ्रष्टाचारासंदर्भात गेल्या दोन वर्षापासून अनेक ठिकाणी आंदोलन सुरू होते. आता विधानभवन नागपूर येथे, यशवंत स्टेडियम नागपूर येथे आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणी गेल्या अकरा तारखेपासून आमचं उपोषण सुरू आहे. या उपोषणादरम्यान आम्हाला या ठिकाणी माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, माननीय अर्जुनरावजी खत खोतकर साहेब, माननीय आमदार रवीना राणा साहेब, माननीय आमदार मनोजजी कायंदे कायंदे साहेब, माननीय आमदार विक्रांतदादा पाटील साहेब, माननीय मोहन मते साहेब, माननीय माजी मंत्री दशरथ भांडे साहेब, माननीय सुषमाताई अंधारे, माननीय नामदार अ, अशोकरावजी उईके, माननीय प्रवीण स्वामी साहेब, माननीय आमदार पाटील साहेब, माननीय आमदार अमोल पाटील साहेब अशा विविध आमदारांची या ठिकाणी भेटी झाल्यात. आणि या भेटीदरम्यान त्यांनी एक अ, जो संबंधित आमचा विषय आहे, चापके तलावली या आश्रमशाळेमध्ये सुधीर मरिबा माने या नावाचा नालायक अ, मुख्याध्यापक ज्यांनी शासनाला चुना लावलेला आहे, शासनाची अ, बोगस ऑर्डर तयार करून जवळपास सत्त्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे शहाण्णव रुपये यांनी लाटलेले आहेत. या सुधीर मरिबा मानेला मानेवर कारवाई करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो होतो. तसेच संस्था प्रमुख ज्यांनी संपूर्ण पी डब्ल्यू डी जव्हारची खाल्लेली आहे आणि शाळा ही पी डब्ल्यू डी म्हणून बनवली, असे संस्था संस्थापक प्रमुख नामदेवराव भुजंगराव मोडके यांनी सुद्धा प्रचंड भ्रष्टाचार आदिवासी खात्यामध्ये आणि या आश्रमशाळेच्या दरम्यान भरपूर केलेला आहे. हा तसा नामांकितच भ्रष्टाचारी अधिकारी होता आणि अनेक प्रकरणं याचे मंत्रालयामध्ये प्रलंबित आहे आणि विद्यार्थ्यांवरती सातत्याने अन्याय केला. पोषण आहार न देणे, कोलम तांदूळ हा दोन दोन रुपयाचा तांदूळ विकत घेणे आणि कोलम तांदूळचा भाव दाखवणे असे विविध प्रकरणं या लोकांचे आहे. एक विद्यार्थी जवळपास दिवसाला पावणे तीन किलो मीठ खातो, वर्षाचे एकोणचाळीस लाख रुपयाचे बिल सादर करणे असे विविध प्रकारचा भ्रष्टाचार या संस्थेमध्ये व सातत्याने होत होता. या भ्रष्टाचारामध्ये सामील असणारा सहाय्यक प्रकल्प अधिकारी कार्यालयातील विजय मोरे नावाचा नालायक आणि भ्रष्ट अधिकारी याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यासाठी आणि याची एस I T चौकशी करण्यासाठी आणि संबंधित सर्व अधिकारी यांच्यावर चौकशी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणासाठी बसलो होतो. आणि याच दरम्यान केशव मरी केशव महादू पवार नावाचा मुख्याध्यापक हा सुद्धा बोगस होता. या बोगस मुद्दा मुख्याध्यापकावर सुद्धा कारवाई करण्यासाठी हे उपोषण सुरू होतं. या उपोषणाला महाराष्ट्रातून प्रचंड आदिवासी संघटनांनी प्रास पाठिंबा दिला. यामध्ये भास्करराव दळवी साहेब, प्रभाकरराव भुसारा आणि विविध आदिवासी संघटनेचे सहकारी मित्र होते. विविध एन जी ओंनी सुद्धा पाठिंबा दिला, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. आणि माननीय नामदार अशोकजी उईके साहेब यांच्याशी प्रत्यक्ष दोन वेळेस भेटी झाल्यात आणि या भेटीदरम्यान हेच ठरलं की आम्ही तात्काळ याच्यावरती कारवाई केलेली आहे. कारण माननीय गोपीचंद कदम साहेब अपर आयुक्त ठाणे यांनी तात्काळ प्रस्ताव हा प्रशासक बसवण्याचा कमिशनर यांच्याकडे पाठवलेला आहे. हा प्रस्ताव मागच्या दोन दिवसापूर्वी पाठवण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे डॉक्टर अपूर्वा बासूर मॅडम यांचं सुद्धा या ठिकाणी कौतुक करतो की त्यांनी तात्काळ सदर प्रकरणाची दखल घेतली. वेळोवेळी माझ्याशी त्या फोनद्वारे चर्चासुद्धा झाली आणि मला पत्रसुद्धा या संदर्भामध्ये पाठवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळण्याचा मार्ग सध्या तरी मोकळा झाला असं म्हणता येईल. या ठिकाणी मी माननीय प्रकल्प अधिकारी अपूर्वा बासूर मॅडम, तत्कालीन प्रकल्प अधिकारी डॉक्टर करिश्मा नायर, तत्कालीन प्रकल्प अधिकारी डॉक्टर नेहा भोसले आणि माननीय गोपीचंदजी कदम साहेब अप्पर आयुक्त हे अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी महाराष्ट्रामध्ये आहे, ज्यांनी खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या विकासासाठी संपूर्ण प्रकल्प हा पिंजून काढून नक्कीच ते या अशा बोगस संस्थापकांना चाप लावतील अशी आशा आहे. माननीय पोळ साहेब उपायुक्त, माननीय चव्हाण साहेब उपायुक्त ठाणे या सर्वांचं मी आभारी आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणारे सर्व अधिकाऱ्यांचं सुद्धा मी आभारी आहे. या सर्व दोन वर्षाच्या प्रवासामध्ये सातत्याने मला सहकार्य करणारे माझे सर्व मित्रमंडळ यांचा आभारी आहे. या विशेषतः advocate Sachin Varale, advocate Harshad Maske, advocate Balraj Kamble, advocate Amit Phuljele, advocate Suhas Mon या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो. आणि माझ्यासोबत माझ्या सहकारी असलेल्या सौ अनिता कोलते आणि सुनील दुबे तसेच त्यांचे सहकारी मंडळ यांचं सुद्धा आभारी आहे. मी मीडियाचं विशेषतः नागपूरमध्ये अभिनंदन करतो आणि कौतुक करतो आणि त्यांचं मनापासून सर्वस्वी आभार मानतो की मला अपेक्षेपेक्षा मीडियाने या ठिकाणी नागपूरमध्ये कमीत कमी वीस पंचवीस मीडिया रोजचे यायचे आणि बातम्या घ्यायचे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. कारण खऱ्या अर्थानं ही जी जीत झालेली आहे हे मीडियाने संपूर्ण प्रकरण पहिल्या दिवसापासून लावून धरलं आणि या प्रकरणाची दखल खुद्द मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतली आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्काळ या प्रकरणाची चौकशी समिती स्थापन करण्याची सुद्धा आमदार अमोल पाटील साहेब यांनी सुद्धा विनंती केलेली आहे की आपण सर्व काही आमदार मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बसू आणि जव्हार सा प्रकल्पामध्ये असणारे भ्रष्टाचार तसेच इतर प्रकल्पामध्ये असणारे भ्रष्टाचार हे सर्वच माझ्यासुद्धा मतदारसंघामध्ये, यावल मतदारसंघामध्ये भ्रष्टाचार आहे असं अमोलदादा पाटील यांनी सुद्धा सांगितलं. तर हे सगळे भ्रष्टाचार आपण सर्व मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून देऊ आणि संपूर्ण प्रकरणावरती तात्काळ एस आय टी बसवून या संबंधितांवरती तात्काळ गुन्हे दाखल करायचे या संदर्भामध्ये चर्चा झाली आणि संपूर्ण जी रक्कम यांनी पस्तीस चाळीस कोटी रुपये घेतलेली आहे त्यावर सुद्धा रिकव्हरी बसवण्याची आम्हाला ग्वाही दिली. तात्काळ सर्वांवरती फौजदारी गुन्हे दाखल होतील असं सुद्धा सांगितलं. मी पुन्हा एकदा मीडियाचं आभार मानतो, मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलं त्यांचा आभार मानतो आणि विशेषतः यशवंत स्टेडियम येथील सर्व पोलीस प्रशासन, पोलीस महासंचालक, पोलीस उपायुक्त, ठाणेदार यांचं सर्वांचं मनस्वी आभार मानतो आणि सर्व आलेल्या सर्व जनतेचं मी ऋणी आहे. धन्यवाद. आणि आदिवासी विद्यार्थ्यांचा आणि आमच्या बालकांचा जे होणारं शोषण नक्कीच थांबेल आणि या दरम्यान हे शोषण थांबण्यासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे त्यांचं मी आभारी आहे. माननीय उपमु माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय डॉक्टर अशोकरावजी उईके साहेब आदिवासी विकास मंत्री यांच्याकडून आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे की यावरती तात्काळ एस आय टी बसवण्यात येईल आणि असे जेवढेही प्रकरण आहे हे सुद्धा तुम्ही आमच्या निदर्शनास आणून द्या. आणि या संदर्भामध्ये माननीय गोपीचंद कदम साहेब यांच्याकडून प्रस्ताव हा नाशिक आयुक्त यांच्याकडे सादर झालेला आहे आणि डॉक्टर अपूर्वा बासूर मॅडम यांनी सुद्धा आम्हाला लेखी पत्र पाठवलेलं आहे. त्यामुळे या सर्वांचं आम्ही मनपूर्वक आभारी आहोत.
यशवंत स्टेडियम येथे जे हिवाळी अधिवेशन सुरू होत असल्या संदर्भातच जे आता आदिवासी आश्रमशाळा या संदर्भात जे उपोषण सुरू होतं त्या विषयाला धरून जे आज आजचा चौथा दिवस होता, आजचा शेवटचा सांगता दिवस, परंतु या या उपोषणाला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, माननीय उपमुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय नामदार अशोक उईके साहेब यांनी सर्वांनी भरभरून आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या पद्धतीने त्यांनी आश्वासन दिलं की यावर तात्काळ आम्ही चौकशी बसव करूया आणि योग्य तो निर्णय घेण्यात येईल, हे जे काही आश्वासन दिले आहे आम्ही या आश्वासनाच्या एक विश्वास ठेवून आज या उपोषणाची स तात्पुरता स्थगिती देण्याचं आम्ही ठरवलं आहे, जेणेकरून या आदिवासी विद्यार्थ्यांना याच्यातून न्याय मिळेल हीच आशा आम्ही बाळगतोय. सर्व जे काही प्रशासकीय अधिकारी वर्ग आहे, आदिवासी डिपार्टमेंटचे अपर आयुक्त साहेब आहेत, प्रकल्प अधिकारी मॅडम आहेत, यांनी वेळेवर आमच्या सरा सरांशी संपर्क साधला आणि यावर तात्काळ त्या निर्णय घेण्याचं त्यांनी सुद्धा आश्वासित केलं, तसे पत्रव्यवहार पण केलेला आहे. आम्ही हेच आश्वासित होऊन आज हे उपोषण आम्ही स्थगिती करतो आहे, त्याकरता सर्वांचे आभार व्यक्त करतो.
इथे पोलीस प्रशासन सर्व वर्गाने फार छान सहकार्य केलं, वेळोवेळी मदत केली, विचारपूस करण्यात आली, सगळ्या अडीअडचणी समजून घेतल्या, त्याबद्दल देखील मी त्यांचे आभार मानते. सगळ्या मीडिया वर्ग ज्यांनी प्रत्येक पहिल्या दिवसापासून जे मीडिया कव्हर केली, सगळ्यांनी बातम्या लावून धरल्या, जेणेकरून हे प्रत्येक समाजापर्यंत, जनतेपर्यंत हा विषय जावा, त्यांचेसुद्धा मी आभार मानते. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी या उपोषणाला मदत केली त्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.